नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. प्रेक्षकांनो, अर्जुनने नागराजचं सत्य सगळ्यांसमोर आणलंच. रविराजसमोर व्हिडिओ दाखवत नागराजचा खरा चेहरा समोर आल्यावर रविराज प्रतिमा तर खूपच शॉक होतात. मग पोलीस नागराजला अटक करतात. पण आताच नवीन प्रोमो आला आहे, त्यात पुरावे नसल्यामुळे नागराज 20 वर्षांपूर्वी जो ॲक्सिडेंट झाला त्या केसमधून सुटला. नागराज तर केसमधून सुटला म्हणून खूपच खुश असतो. तो जेलमधून बाहेर येत असतो तर तेवढ्यातच अर्जुन येतो आणि त्याला जोरात लाथ मारतो. तर नागराज परत जेलमध्ये जाऊन पडतो. तर तिथे सायली, प्रतिमा आणि सुमन पण आलेले असतात. तर सायली लगेचच म्हणते, तू पुरावे नसल्यामुळे या केसमधून तर सुटला, पण बायकोवर केलेल्या अत्याचाराच्या केसमधून कसा वाचशील? हे ऐकून तर नागराज चांगलाच घाबरतो. तर सायली लगेचच पोलिसांना म्हणते, FIR नोंदवा आणि नागराजला रागातच म्हणते, आता तुझी सुटका नाही. सुमन पण नागराज विरुद्ध ठामपणे उभी राहिली आहे. पण ॲक्सिडेंटच्या केसबद्दल सायली अर्जुनला पुरावे मिळतील का? महिपत त्याचं तोंड उघडेल का? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.